कोणताही सण म्हटलं की सुट्ट्या आल्याच. सुट्ट्या म्हणजे फक्त खेळ, प्रवास आणि आराम नाही. त्या म्हणजे मुलांच्या मनाला मोकळा श्वास घेण्याची संधी असते. त्यामधून ते शिकतात, जग बघून, लोकांशी बोलून आणि छोट्या छोट्या अनुभवातून. पण जसं सुट्ट्या संपतात ना, तसं त्या आनंदाचं जग थोडंसं थांबतं आणि इथेच मुलांसमोर खरं आव्हान उभं राहतं आणि मुलांना परत अभ्यासाकडे वळवणं, त्यांना रुटीनमध्ये आणणं हे त्यांच्या आईवडिलांच्या समोरचं आव्हान बनवून जातं. कधी ते उदास दिसतात सुट्ट्या संपल्यानंतर, कधी ते अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात आणि आपण विचारात पडतो मग की कसं पुन्हा करायचं हे सगळं. हा मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. पण खरं सांगायचं झालं तर मुलांना पुन्हा शिकवायचंच नसतं, तर त्यांच्या मनातली जिज्ञासा आपल्याला जागृत करायची असते आणि उजळवायची असते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपण जेव्हा कुठे गावी जातो, कोणत्याही सुट्टीत फिरायला जातो, ज्याही ठिकाणी आपण गेलो असेल तिथला इतिहास, भूगोल, तिथले नातेवाईक, संस्कृती, त्यांची परंपरा जर आपण त्यांना प्रेमाने समजावलं तर तोच अभ्यास जो आहे त्यांचा, तो त्यांच्यासाठी एक चांगलं साहस बनून जातो आणि त्याच्यामुळे त्यांचं कुतूहल वाढते अभ्यासामध्ये. जेव्हा आपण अभ्यासाला शिक्षा न समजता आयुष्याचा भाग बनवतो तेव्हा मुलं शिकणं थांबवतच नाहीत. मुलं ते त्यात जगायला शिकतात आणि त्यांचं कुतूहल आणखी आणखी वाढत जातं आणि इथेच पालकांची खरी भूमिका सुरू होते. तर काय करायला हवं त्यासाठी? तर दररोज फक्त 10 मिनिटं मुलांसोबत बसायचं. त्यांनी काय पाहिलं, काय केलं, काय लिहिलं, काय त्यांनी शोधून काढलं ते विचारून घ्यायचं त्यांना. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व द्यायचं, कारण आपल्या चेहऱ्यावरचा हसरा भाव त्यांच्या बोलण्यातला विश्वास वाढवत असतो. आणि थोडं प्रोत्साहन जर का त्यांना दिलं तर त्यांना ते इतकंसं प्रोत्साहन इतकंसं पुरेसं असतं की त्यांचं मनातलं नवीन पान उघडायला ते तयार होतात. आणि सुट्ट्या संपल्या जरी असल्या पण शिकणं थांबायला नको. शिकणं म्हणजे फक्त पुस्तकातील धडा नाही, तर ते म्हणजे आयुष्याची गोष्ट आहे जिथं आपण आणि आपली मुलं एकत्र शिकत राहतो. म्हणूनच तुम्हाला एक आणि तुम्हाला मला हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की पालकत्व म्हणजे शिकवणं नव्हेच मुळी, तर मुलांसोबत आपणही शिकणं आहे. आणि म्हणूनच मी सांगते की guru parent चॅनल हे पालकांसाठी विचार जरी असलं तरीही पण मुलांसाठी ती एक प्रेरणा आहे. आणि नक्की तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.